अहो, काय करताय तुम्ही?
अहो, झाडांचं जरा पाहिजे होतं म्हणून ते तोडतोय मी.
अहो, हे पाप आहे. ह्या झाडाची अशी नासधूस करू नका. हे झाड म्हणजे आपलं दैवत आहे. ह्या झाडामुळे आपल्याला सावली भेटते, आपल्याला फळं भेटतात आणि तुम्ही ह्या झाडाची पानं तोडता.
माऊली, चुकी झाली, कारण मला खूप गरज होती लाकडाची, म्हणून म्हटलं काहीतरी लाकडं तोडावं. आणि घरी मग खूप प्रश्न आहेत माऊली, घरात अन्नधान्य शिजवायला लाकडं नाही.
अहो, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण ह्या झाडाची अवस्था असं जर तुम्ही केली तर याची सावली नष्ट होईल, याची फळं नष्ट होतील आणि महाराजांना जर हे समजलं ना तर तुम्हाला फार मोठी शिक्षा होईल, समजलं का?
माफ करा माऊली, इथून पुढे कधी असं घडणार नाही. मला जर एवढं माहिती असतं तर मी झाडाजवळ आलोसुद्धा नसतो. भलं लेकरं उपाशी राहिले चालले असते, पण ही झाडाची ही अशी दशा करून मी कधीच केलं नसतं. मला माफ करा माऊली, माफ करा.
बरं, ठीक आहे, ठीक आहे. आता ह्याच्यानंतर तुम्ही कुठच्या झाडाला अशी हात लावू नका.
नाही माऊली.
त्यांना पाणी द्या.
हो माऊली.
त्यांना फुलवा.
हा माऊली.
ठीक आहे.
हो माऊली.
बरं, येतो.
हो माऊली, माफ करा माऊली. माफ कर दादा, मी चुकी केली. मी झाडांचे पानं तोडले, फुलं तोडले, लाकडं तोडले. इथून पुढे कधी असं घडणार नाही. मला माफ करा.